शुभप्रभात. रोजच्याप्रमाणे आज परत आलो आहोत आम्ही फॉर्म हाऊस. आमचे सोपान अण्णा काळे अजून आले नाहीत आतमध्ये, हात दाखवत आहेत ते बाहेरूनच, गेटच्या बाहेरून आले तर. आणि हे अक्षय आमच्यामध्ये आज नवीन ॲड झालेत, म्हणजे जुनेच आहेत. आयच्या मारले बघा उडी. हे वचेष्णाना खाली खालच्या थरावर गेले आहेत, त्यांना वरून उडी मारायला थोडा प्रॉब्लेम होतोय, गुडघ्याचा प्रॉब्लेम झाला होता म्हणून अक्षयने उडी मारलेली आहे आणि एन्जॉय घ्यायला लागलेला आहे तो. आमचे डॉक्टर साहेब सुरेश दामोदर,
ए, अक्षय उगा.
हां लिंबाची काडी घेतलेली आहे इथली आणि आता ते दाता घासत घासत उडी मारायला लागले आहेत. येऊ द्या डॉक्टर साहेब, या सुरेश दामोदर.
रंगबली की
ए सकाळी सकाळी बजरंगबलीचं नाव तोंडातून बरं वाटतं. नंतर तात्या आता दात घासत आहेत लिंबाच्या काडीनी, नॅचरल लिंबा लिंबाची काडी दाता घासायला जुनी पद्धत.
जरा मुडकं खात
लिंब वगैरे सगळे आमच्याकडे इथं आहेत. हे लिंबा झाडं आहेत, आपट्याचे लिंबाचे.
चला दादा या. लपक लपक.
आता तात्या पण उडी मारत आहेत.
हा ना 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 हा, ए बारीक राहा ना.
हा हे मारले उडी बघा वचिष्णाना. आणि हा आज नको म्हणतोय पोहायला, थोडी सर्दी वगैरे झालेली आहे त्याला आणि क्लासला पण जायचे, त्यामुळे आज नको म्हणला. व्यायाम केला त्याने फक्त. नेहमीप्रमाणेच मोसंब्या वगैरे खुल्ल्या आहेत आज चांगल्या.
आता शेतकरी दादा.
हां हे मो आता मो आमच्या गावाच्या आंब्या पण चांगल्या मस्त झालेल्या आहेत. आणि लवकरच आम्ही हे तुम्हाला मागायला ते सांगितलं, ह्याचा हुरडा खायला आम्ही येणार आहोत इकडे गव्हाचा मस्तपैकी. अण्णा आलेले आहेत. आणि मोसंब्याचा बाग आम्ही आता हा विकलेला आहे. काल दोन चार जण आले होते मोसंबी न्यायला. तुम्हाला मागायला ते सांगितल्याप्रमाणे पानं कमी मोसंब्या जास्त, एवढं पीक इथं आलेलं आहे मोसंब्याचं मस्त. गहू आहे, इकडं मस्तपैकी लसण टाकलेलं आहे, कोथिंबीर आहे, मिरच्याचे झाडे आहेत, इकडं काही नारळ झाड आहेत. हे बघा मोसंब्या, खूप मोसंब्या लागलेल्या आहेत. तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला वाटेलच झुमकेचे झुमके, आंब्याला जसे झुमके येतात तसे मोसंब्याला पण इथं झुमके आलेले आहेत. आणि खरोखरच त्या वजनाने झाडं खाली वाकलेले आहेत, त्याला टेकन देऊन हे झाडाचे म्हणजे हा काय केलं आहे की हे असं त्याला काय केलं की झाडाला ते खाली लोंबायला लागल्यात वजनाने, म्हणून लाकडं बांधलेत त्याला. हा लाकडं बांधले. आलो आलो आलो. हे असं वजन खाली पाडायला लागले आहेत. आणि हे आहे लसण.
हे लसण आहे. इकडं पलीकडे बघता आहात तुम्ही, इकडं मिरच्या. आलो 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 ह्या मिरच्या आता टाकलेल्या आहेत. आणि इकडं पलीकडे कांदे आहेत. हा छोटे कानी घरगुती कोथिंबीर वगैरे टाकलेले झुमके मस्तपैकी. आणि आमची पार्ट्या वगैरे अधूनमधून इकडे होत असतात. हे सगळं आमचं नॅचरल जगणं असतं. इकडं पालक आहे पलीकडे, आता जात नाही मी पलीकडे. पालक आहे, मिरच्या आहेत मस्तपैकी. अशा प्रकारे सगळं छोटे खाणी इथं खाणं पिणं नॅचरल एकदम मस्तपैकी, व्यायाम करणं सकाळी सकाळी. असे आमचे हे फार्म हाऊसचे मालक खूप मोठ्या मनाचे सोपान अण्णा काळे ह्यांनी हे एस टी महामंडळामध्ये काम करत करत हे जोपासलेलं आहे. ते हाडामासाचे शेतकरी आहेत मोठे आणि रोड टच इथं जमीन असल्यामुळं त्यांना मोठा उत्सव आहे. हे सगळं करून काही लोक आले की ड्युटीहून आले की लगेच आराम कसा करावा हेच बघतात. पण आमचे सोपान अण्णा काळे <laughs> खूप म्हणजे शेतकरी समाजातून आलेले मोठं नाव आहे त्यांच्यावाला चांगलं. आज काय त्यांचा मेळ कळा ना, कपडे वगैरे काढले नाहीत त्यांनी अजून. <laughs> पाहायचा काय विचार आहे अण्णा? हे तात्या उडी मारा तुम्ही. कोणाचं? आ बाबा बघा, आज नवीन प्रकार आज बघायला भेटणार आहे तुम्हाला पाहुण्याचा. हा बघा, सगळे आतमध्ये मस्तपैकी तणगलेले आहेत. म्हणजे ही पण कला चांगली जोपासली आहे सर्वांनी. काय मागायला एक व्हिडिओ आला होता बाबा लोकांचा की बाबा पाण्यावर तणकतात, पण असं काय नसतं. ही पण एक कला असते. जेव्हा माणूस रोज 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 ती कला शिकतो त्या टायमाला ऑटोमॅटिक माणूस स्वतःला पाण्यावर तरंगवायला शिकतो. तर असे हे सर्वजण आमचे अक्षय असतील, वचस्नान असतील, डॉक्टर सुरेश दामोदर असतील, हे सगळे तणकतात. आणि मी मला पण ती कला अवगत आहे, मी पण करतो. पण आता मी तुम्हाला दाखवू शकत का नाही, कारण मोबाईलच माझ्या हातात आहे. <laughs> त्यामुळं हा तात्या मारा आता उडी तुम्ही. हां या. हे आता तात्या उडी मारायला लागलेले आहेत आणि ही त्यांनी मारला ढंपो. वा क्या बात आहे, पार विहिरीच्या वर पाणी आलंय. हां, आणि अशा प्रकारे आता अण्णा कपडे काढायला लागलेले आहेत आणि अण्णा आता उडी मारतीलच एक मिनिटामध्ये. अण्णाने उडी मारली की मी पण मोकळा झालो, म्हणजे व्हिडिओ आपला एंड होतो इथं आणि मग मी पण उडी मारतो. हां, तर असं अशा प्रकारे हे रोजचा आमचा एन्जॉय आनंद गगन भराळ घेत आहे. आम्हाला वाटतं आम्ही जसं हां आले अण्णा आले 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 अण्णा आले आमचे सोपान काळा काळे आमचे आलेले आहेत. आणि आता ते पण उडी मारायला लागले. विहिरीचं पाणी थोडं खोलच गेलेलं आहे, भरपूर भरपूर खोल पाणी गेलेलं आहे. कमीत कमी दोन परस पाणी खाली गेलेले आहे. दोन परसावरून आम्ही हां मारा, हे मारली उडी अण्णांनी ऐशा. आणि आता माझी बारी आहे.
मी कपडे वगैरे काढून सज्ज झालो आहे आणि मी पण आता उडी मारतो आहे. तर लवकरच मित्रांनो भेटूया दुसरा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत चलो बाय, नमस्कार. आणि मी स्वतः संतोष कबे जातो आहे पोहायला.
आज वातावरण चेंज आहे बरं का जरा.